आदि तूच अंती तूच, तूच सर्व ठाई.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. 25 जून अंगारक संकष्टी चतुर्थी. तर आपल्याला या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये काही ह्या वस्तू टाकून आंघोळ करायची आहे. ती आंघोळ केल्याने मुलांची कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होईल. आपल्या घराला जे काही दारिद्र्य लागलेले आहे ते 7 पिढ्यांचे दारिद्र्य देखील नष्ट होईल. त्यासाठी आवर्जून आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकायच्या आहे. तुम्हाला जर मंगळदोष असेल तर मंगळ ग्रह तुमचा दूर व्हावा त्यासाठी देखील काही वस्तू तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहे. गणपती बाप्पा हे विद्येचे देवता, संकटमोचन, इच्छाधारीन असं म्हटलं जातं. म्हणजे प्रत्येक इच्छा पूर्ण करणारे हे गणपती बाप्पा आहे. प्रत्येक पूजेमध्ये अग्राचे स्नान म्हणजे सर्वात अगोदर पूजेमध्ये जे स्थान असतं ते गणपती बाप्पांना दिलं जातं. म्हणजे गणपती बाप्पांची पूजा केल्याशिवाय आपण कोणत्याच कार्याची सुरुवात, शुभ कार्याची सुरुवात करत नाही. त्यामुळे आपल्याला गणपती बाप्पांची या दिवशी विधिवत पूजा करायची आहे. गणपती बाप्पांना अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. लाल वस्त्र टाकून तिथे त्यांची विराजमान करून आपल्याला अथर्वशीर्षाचे पठण करून लाल फूल, दुर्वा, आपल्याला गणपती बाप्पांना आवडीचा प्रसाद नैवेद्य दाखवायचा आहे. आणि आपल्याला काय करायचं आहे, तीर्थ जर तुम्ही प्यायच्या पाण्याने तीर्थ म्हणजे अभिषेक जर केला असेल तर ते तीर्थ मुलांना प्यायला दिल्याने देखील मुलांच्या अडचणी दूर होतात. विद्येचे देवता, विद्येचे प्रतीक गणपती बाप्पांना मानलं जातं. त्यामुळे तुम्ही आवर्जून हे तीर्थ मुलांना प्यायला द्यायचं आहे. आणि तुम्ही पूजा करत असताना गणपती बाप्पांना लाल वस्त्र, हे लाल कलर अतिशय प्रिय आहे, तर तुम्ही ते लाल वस्त्र म्हणजे जे लाल कपडे आहे ते परिधान करून तुम्ही गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. तर बघा, आपल्याला अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये काही ह्या वस्तू टाकायच्या आहे. त्या वस्तू टाकल्याने आपल्या आयुष्यातील सर्व दारिद्र्य दूर होईल, मुलांची कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होईल, सर्व अडचणी, संकटे, प्रॉब्लेम दूर होईल. 25 जून अंगारकी संकष्टी चतुर्थी आलेली आहे. चंद्रोदयाची वेळ रात्री 10 वाजून 5 मिनिटांनी आहे. तर तुम्ही जर अंगारक संकष्टी चतुर्थीचं व्रत करणार असाल, चंद्रोदयानंतरच तुम्ही उपवास सोडायचा आहे. चंद्राला अर्घ्य द्यायचा आहे. अर्घ्य दिल्यानंतर गणपती बाप्पांची पूजा करून आरती करून मग उपवास सोडायचा आहे, तरच तुम्हाला या व्रताचं फळ मिळेल. तर अशा प्रकारे पूजा वगैरे करायची आहे. तर बघा, सकाळी उठल्यानंतर आंघोळीचं पाणी काढायचं आहे. आंघोळीचं पाणी काढल्यानंतर त्यामध्ये सर्वात अगोदर गंगाजल टाकायचं आहे. तुम्ही जर गार पाणी घेणार असाल तर अतिउत्तम, किंवा तुम्ही गरम पाणी घेतलं तरी चालेल. गंगाजल हे आपले जे काही दोष आहे ते दूर व्हाव्यात म्हणून गंगाजल टाकलं जातं. आपल्याला तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करणं शक्य नाही म्हणून तुम्ही गंगाजल आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे.
त्यानंतर थोडंसं गोमूत्र देखील तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. काळे तीळ आवर्जून आपल्याला या दिवशी काळे तीळ आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. जो काही मंगळ ग्रह आहे, मंगळ दोष आहे तो दूर होण्यासाठी काळे तीळ टाकायचे आहे. 5 आपल्याला अख्खे तांदूळ टाकायचे आहे, 5 दुर्वा घ्यायचे आहे. एक दुर्वा आणि एक तांदूळ आपल्याला ओम गणगणपते नमः या मंत्राचा जप करून आंघोळीच्या पाण्यात टाकायचा आहे. अशा प्रकारे 5 वेळेस आपल्याला ओम गणगणपते नमः या मंत्राचा जप करून आपल्याला ते आंघोळीच्या पाण्यात टाकायचे आहे. थोडीशी हळद देखील टाकायची आहे. कुंडलिकेतील गुरुग्रह, मंगळग्रह, आपलं गुरुग्रह जर कमजोर असेल तर तो मजबूत होण्यासाठी आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे आणि आपल्या कुंडलिकेतील मंगळग्रह दूर व्हावा म्हणून आपल्याला ते देखील आंघोळीच्या पाण्यात टाकायचे आहे. अशा प्रकारे ह्या सर्व वस्तू टाकल्यानंतर आपल्याला सर्वात अगोदर उजव्या खांद्यावर मग डाव्या खांद्यावर पाणी घ्यायचं आहे आणि मग आपल्याला आंघोळ करायची आहे. आंघोळ केल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे. ओम गणगणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. गणपती मंदिर असेल तर तिथे जाऊन गणपती बाप्पांना तुम्ही दुर्वा, लाल फूल, धूप, दीप, अगरबत्ती लावायची आहे. मोदक किंवा तुम्ही पेढा किंवा लाडूचा प्रसाद देखील तुम्ही गणपती बाप्पांना अर्पण करायचा आहे. मंदिरात जाताना तुम्ही लाल वस्त्र परिधान करायचं आहे. अशाने बघा काय होतं, गणपती बाप्पा प्रसन्न होतात आणि गणपती बाप्पांची कृपादृष्टी आपल्यावर राहते आणि सर्व काही संकटे आहेत ते दूर होतात. तुम्ही सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे आणि संध्याकाळी चंद्रोदयानंतर चंद्राला देखील तुम्ही अर्घ्य द्यायचा आहे. अशा प्रकारे आंघोळ केल्यानंतर तुम्ही गणपती बाप्पांची पूजा करा. ओम गणगणपते नमः या मंत्राचा जप करा. त्याचप्रमाणे अथर्वशीर्षाचा देखील तुम्ही पठण करायचं आहे. मुलांची जर अभ्यासात हुशार असून देखील प्रगती होत नसेल, कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होत नसेल तर तुम्ही नक्की आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकून आंघोळ करायला विसरू नका. तुमच्या घरातील प्रत्येक व्यक्तीच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही ह्या वस्तू टाकायच्या आहे. छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत, लहान व्यक्ती असो, मोठा व्यक्ती असो, छोटे मुलं किरकिरपणा करत असेल, मुलं जॉबला जात असतील, प्रमोशन होत नसेल, सतत वारंवार त्यांच्या इच्छा पूर्ण होत नसेल, घरामध्ये 7 पिढ्यांचे दारिद्र्य लागलेलं असेल, ह्या सर्व गोष्टी दूर तुम्हाला जर करायच्या असेल तर नक्कीच 25 जूनला अंगारक संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकायला विसरू नका. तर ह्या वस्तू टाकून आंघोळ केल्यानंतर नक्कीच तुम्हाला फरक जाणवेल. सर्व अडचणी संकटे दूर होईल. तुमच्या कुंडलिकेतील मंगळग्रह देखील दूर होईल आणि सर्व ज्या अडचणी आहेत त्या दूर होईल. त्यासाठी आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू नक्की टाका. तर अशा प्रकारे ह्या वस्तू टाकून तुम्ही नक्की आंघोळ करा. अनेक संकटातून बाप्पा तुमची सुटका करेल. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहे, संकटमोचन आहे, विद्येचे देवता आहे. तर नक्की तुमच्या ज्या काही अडचणी आहेत त्या दूर करतील आणि आपल्या घराला लागले 7 पिढ्यांचे दारिद्र्य देखील नष्ट होईल. तर अशा प्रकारे 25 जूनला अंगारक संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकायला विसरू नका. कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.